यावेळी आपल्यासोबत आहे नानाभाऊ पंचबुद्धे. आपण राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजित गट तर्फे जिल्हा अध्यक्ष आहात भंडारा जिल्ह्यामध्ये. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता हा भंडारा जे जिल्हा आहे, आता हे जे नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेले आहे, तर इथे चुरशीची लढत आहे. कशा प्रकारचं समीकरण बनत आहे आणि पार्टीतर्फे आपली काय स्ट्रॅटेजी आहे की आपला कॅन्डिडेट आणि पॅनल इथे जिंकून आलं पाहिजे, त्याबद्दल सांगा.
बघा, जर भंडारा नगर परिषदेचा आपण विचार केला तसंच जिल्ह्यामध्ये आमच्या 4 नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, भंडारा, पवनी, साकोली आणि तुमसर. परंतु भंडारा नगर परिषदमध्ये याच्या आधी जेव्हा 8-9 वर्षाआधी हे राष्ट्रवादीचीच सत्ता होती.
बरोबर.
वर्षानुवर्षे राष्ट्रवादीची सत्ता होती. त्या काळामध्ये नंतर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष झाले, त्याच्यानंतर प्रशासक होते 4 वर्ष. आणि लोकांनी पाहिलं आहे या मधल्या काळामध्ये जेव्हा प्रशासक होते तेव्हा आपल्या शहराचा किती विकास झाला आणि असे अर्धवट कामं पडलेले आहेत.
बरोबर.
आपण आता नागपूरवरून आला असाल तर कदाचित तो सिमेंट रस्ता आपल्याला दिसला असेल, एका साईडनं उंच झाला आहे हां आणि एका साईडनं खाली आहे. तो पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी जाते. आणि असे बरेच रस्ते आहेत का जे भंडाऱ्यामध्ये तुम्हाला आता आले असाल तर एखाद्या ठिकाणी जाऊन बघा, त्या आंबेडकर वार्ड वगैरेमध्ये हे कसे रस्ते आहेत, आज लोकांना चालता येत नाही, आज अशी परिस्थिती आहे. आणि आमचे लोकप्रतिनिधी म्हणतात का आम्ही 3000 कोटी रुपये आणले, तर याच्यावरनं विचार की शहरामध्ये जर आपण फेरफटका मारला ना विचार पाहिला तर का बाबा हे एवढाले पैसे जर लोकप्रतिनिधी आणत असतील तर याचा उपयोग कुठं होऊन राहिला, हां, हे सुद्धा बघण्याची गरज आहे. म्हणून यावेळेला आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही जरी महायुतीमध्ये आहो परंतु यावेळेला सर्व पक्ष वेगवेगळे लढून राहिले आहेत, काही ठिकाणी काही ठिकाणी सोबत लढून राहिले आहेत. आम्ही या ठिकाणी भंडारा नगर परिषदेमध्ये आम्ही वेगळे लढून राहिलो आहोत, बाकी पक्षसुद्धा लढून राहिले आहेत. आमच्या पक्षाच्या जे उमेदवार आहेत श्रीमती साखरकर, हां, सुषमा साखरकर ही एक अत्यंत चांगली शिकलेली MSc झालेली ग्रॅज्युएट मुलगी आहे. तिचे मिस्टर भंडारा नगर परिषदेमध्ये दोनदा नगरसेवक होते, ते स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत, त्याच्यामुळे भंडारा शहरामध्ये त्यांची चांगली ओळख आहे. आणि भंडारा शहरामध्ये जर आपण समाजाचा जर विचार केला तर भंडारा शहरामध्ये सर्वात जास्त तेली समाज आहे आणि त्याच्यानंतर SC समाज आहे, त्याच्यानंतर बाकी समाज आहेत. आणि कधीकधी आपल्यालाही माहीत आहे 50% समाजाचा लोक विचार करतात. काही ठिकाणी जरी आमच्यासारखे पक्षाचे एकनिष्ठ जरी असले पण काही ठिकाणी समाजाचाही ध्रुवीकरण म्हणजे एकमत होतो. आणि अशा वेळेला आमच्या पक्षाच्या उमेदवाराची आज तरी स्थिती चांगली आहे. आम्ही सारखे आता भंडारा शहरामध्ये दौरे करत आहोत. याच्यानंतरही आम्ही पवनीमध्ये सुद्धा आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत डॉक्टर नंदुरकर, त्यांचीसुद्धा परिस्थिती चांगली आहे. तुमसरमध्ये सुद्धा आमचे अभिषेकजी कारेमोरे म्हणून माजी नगराध्यक्ष जे होते त्यांच्या काळात जे कामं झाले ते सुद्धा लोकांनी पाहिले आहेत आणि त्यामुळे त्यांनासुद्धा चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळून राहिला आहे. साकोलीमध्ये एक आमचे लंजे म्हणून आहेत, ते उभे आहेत त्या ठिकाणी आणि तिथेसुद्धा चांगली परिस्थिती. आमचे भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष त्यांचाच गाव आहे त्या ठिकाणी. आणि आमचे नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब हे सारखे म्हणजे प्रत्येक शहरामध्ये 10-10 मिटिंग एका दिवशी, रात्री 10 वाजेपर्यंत प्रफुल्लभाई नंतर घरभेटीसुद्धा प्रफुल्लभाई करत आहेत. आम्हाला आमच्या पक्षामध्ये जर आपण पाहिले असाल तर आम्ही कोणालाही वरचे मंत्र्याला किंवा कोणाला आम्ही आमच्या शहरात नकोच आहे, लोकांना प्रफुल्लभाई पाहिजे आहेत. कारण की प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी जो या मागच्या 40 वर्षामध्ये भंडारा शहरात, भंडारा जिल्ह्यामध्ये जो विकास साधला आहे त्याच्या लोकांना त्याच्यामुळे माहिती आहे. आता 40 वर्षामध्ये कितीतरी आमदार खासदार होऊन गेले, परंतु लोकांच्या लक्षात फक्त प्रफुल्लभाई पटेल आहेत. कारण की ज्यांना लोकांनी निवडून दिलं, प्रफुल्लभाईला कधी निवडून दिलं कधी नाकारला, परंतु प्रफुल्लभाई 40 वर्षापासून भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या जनतेसोबत जोडलेले आहेत. म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रफुल्लभाईला लोक इथं मानणारे आहेत. त्यांच्याच आम्ही फक्त त्यांनाच प्रचारासाठी या ठिकाणी बोलावलं आहे आणि ते दररोज येत आहेत, प्रत्येक ठिकाणी जात आहेत.
आणि निश्चितच प्रफुल्ल भाऊ पटेल जे आहे आपले मार्गदर्शक आहात आणि आपल्या नेतृत्वामध्ये भंडारा जिल्ह्याचे आपलं इलेक्शन पार पडत आहे.
हो,
निश्चितच बदल होणार, परिवर्तन घडून येणार. परंतु येथील जे नागरिक आहे, इथे नागरिक बंधू आहे, त्यांना तुमचे काय एक मेसेज राहणार, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही मेसेज देणार त्यांना, म्हणजे जास्तीत जास्त बहुमताने निवडून आणाय, आपले विजयश्री खेचून आणायच्या, त्यासाठी आपलं काय एक निवेदन राहणार?
जनतेने आता मधल्या काळात जे जे नगराध्यक्ष होते, ज्या ज्या पक्षाचे होते आणि प्रशासकीय काळामध्ये सुद्धा कोणी नगर परिषद चालवली हे सुद्धा लोकांना माहिती आहे. तर आपल्यालाही पण कळते, म्हणजे एखाद्या नगर परिषदेवर प्रशासक असला तर तिथला जो कोणी लोकप्रतिनिधी असतो, आमदार असतो, तोच पूर्ण नगर परिषद चालवतो. त्याच्यामुळे जसे ते सांगतात भाषणामध्ये, कालही आमच्या इथे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आले होते, त्यांनीसुद्धा सांगितलं का माझ्याकडे नगर विकास खाता आहे. मी अरे पण नगर विकास खाता जरी असला तरी पण वर मुख्यमंत्री आहेत, आमचे अर्थमंत्री अजित पवार साहेब आहेत.
बरोबर.
तर हा म्हणजे त्या त्या खात्याला निधी देणारे लोकही वेगळे आहेत ना.
बरोबर.
म्हणून कोणी आपल्या माझ्याकडे खाता आहे, मी देऊ शकतो, हे करणं असं बरोबर वाटत नाही मला. म्हणून लोकही तेवढे शहाणे आहेत का बाबा लोकांनी पाहिलं आहे यांच्या काळातला काम, त्याच्यामुळे लोक फार नाराज आहेत आणि त्यांना बदल हवा आहे. म्हणून अशा वेळेला मला तरी वाटते की आमच्या उमेदवाराला लोक पसंत करतील आणि निवडून देतील.
हे होते नानाभाऊ पंचबुधे. आपण राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजित गटतर्फे आपण जिल्हाध्यक्ष आहात भंडाऱ्याचे. आपण जे विजन मांडलं आहे विकासच्या, निश्चितच जनता आपल्या पाठीशी आहे आणि आपण विजयश्री खेचून आणणार आपल्या उमेदवारांना. आणि आपण आपला वेळ दिला आमच्या चॅनलला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.
सर, एक असं थोडंसं.